नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणार ‘इतकी’ महागाई भत्ता वाढ, आठ महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कमही मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. येत्या काही दिवसांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पुन्हा एकदा वाढवला जाणार आहे. या वर्षात मार्चमध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. त्यामु-, त्यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला होता आणि ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्याची शक्यता आहे आणि हीच वाढ जुलै महिन्यापासून लागू होईल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतका आहे आणि यामध्ये तीन टक्क्यांनी तीन टक्क्यांची वाढ झाली तर हा भत्ता अठ्ठावन्न टक्के होणार आहे. मात्र राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अजूनही त्रेपन्न टक्के इतकाच आहे. राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक दोन टक्के महागाई भत्ता वाढीची गेल्या अनेक महिन्यापासून वाट पाहत आहेत आणि याबाबत आता एक नवीन अपडेट हाती आलेला आहे. केव्हा मिळणार महागाई भत्ता वाढीचा लाभ? महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लवकरच आनंदाची बातमी मिळणार आहे. खरे तर रक्षाबंधनाच्या आधी राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित होईल अशी आशा होती, मात्र तसे काही झाले नाही. पण आता लवकरच राज्य शासन सेवेतील अधिकारी कर्मचारी तसेच निम सरकारी तसेच इतर पात्र अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार अशी शक्यता आहे. मात्र ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू राहणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के होईल. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असल्याने जानेवारी महिन्यापासूनची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना एकूण आठ महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार अशी माहिती देण्यात आलेली आहे. याचा अधिकृत निर्णय राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून लवकर जारी केला जाणार अशी माहिती देण्यात आली आहे. धन्यवाद.